नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी भेंडी बनवूया. गावठी भेंडी आहे, काटेरी असते त्याला. भेंडी धुवून स्वच्छ पुसून घ्यायची कॉटनच्या कपड्याने आणि चिरून घ्यायची, जे बारीक पातळ चिरायची. आपण लोखंडाच्या तव्यात बनवतो. लोखंडाच्या तव्यात खूप टेस्टी भेंडी लागते बघा. सर्व भेंडी आपण तव्यातमध्ये घालूया. एक 2 चमचे तेल घालूया आपण. भेंडी घातल्यानंतर मी परतून घेतलेली आहे भेंडी, नंतर तेल घातले. तेल घालून नंतर एकदा भाजून घ्यायची भेंडी, चांगली भाजून घ्यायची, अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही. तुम्ही ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीसंग खाऊ शकताय, शाबूच्या तांदळाच्या पराठ्यासंग खाऊ शकताय ही भेंडी उपवासाला. एकदा करून बघा तुम्ही अशा पद्धतीने भेंडी छान होते बघा. भेंडी आपली आता भाजून झालेली. आपण हिरवी मिरची घालूया, शेंगदाण्यासकट बारीक केलेली होती मिरची आपण. मिरचीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे बघा, भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे. असंच तुमचा प्रतिसाद मिळू द्या आम्हाला सगळ्यांना. 2 चमचे मी मिरची घातली, हिरवी मिरची. आता दाण्याचं कूट घालूया आपण. 1 चमचा घातला मी दाण्याचं कूट. मिरचीत पण शेंगदाणा वाटलेलं आहे. इथं चवीपुरतं मीठ घालूया. आपण चटणीत पण मीठ घातलेलं म्हणून बेतान घालायचं मीठ. मीठ घातल्यानंतर सगळी भेंडी हलवून घ्यायची. दाण्याचं कूट मीठ सगळ्या भेंडीला आपल्या कापडा लागलं पाहिजे. तर अशी तर भेंडी केली तर तुम्ही 2 भाकरी खाचाल उपवासाच्या आणि ताटात भेंडी राहणार नाही बघा, इतकी टेस्टी होते ही भेंडी. आता झाकून आपण एक वाफ काढून घेऊया 2 मिनटं. 2 मिनटं झाले ती झाकण काढून घेऊया. बऱ्यापैकी भेंडी आपली शिजलेली आहे बघा. परत एकदा थोडीशी हलवून घ्यायची.
नंतर थोडंसं पाण्याचा शितडा मारून आपण परत झाकून ठेवूया. ही गावठी भेंडी असल्यामुळं थोडी शिजायला हे होते, म्हणून थोडंसं पाणी मग शितडा मारायचा, लगेच शिजते, जास्त नाही मारायचा. आता झाकण काढून घेऊया आपण. काळ्या तव्यामध्ये खूप टेस्टी येते बघा ह्या भेंडीला. तवा पुसून खाचाल तुम्ही अशी ही भेंडी बनवली तर खूप टेस्टी झाले. उपवासासाठी भेंडी आपली तयार झालेली आहे बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.